नमस्कार मित्रांनो, पशुधन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून सर्वात प्रथम आपलेच व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आज आपण हाळी बैल बाजारामध्ये आलो आहोत. तर असे सुंदर असे बैलजोड्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. धन्यवाद.
काय सांगायला जोडाची किंमत?
140.
140. दाताला कशी तर?
दोन दोन.
दोन दोन दातात का? काम आलेलं कसं आहे बरं जोड?
नंबर आहे कामाला.
बरं, मारण्याची गॅरंटी आहे का? मित्रांनो बघून घ्या, गॅरंटीचे आहेत. काळा बांडा कलरमध्ये आहेत बैलजोड. समोरचा आपल्या वाल्याचं का?
एक हा आपले. एक दोन दोन आहे.
त्याचे दाताला किती म्हणजे? दोन दोन. ह्याची काय सांगायची किंमत?
140.
140 सांगायली तर. बरं, कामाला ह्याला कसं आहे जोड?
लावून देतो तुला का?
बरं, लावून देणार. बरं, मारण्याची ह्याची कामाची गॅरंटी सगळं फुल गॅरंटी राहील बैलाची.
खात्री कामात काहीच नाही, काहीच नाही, कामात सगळे काय. हो.
बरं बरं, किमतीला कमी जास्त होतील ना?
होईल की.
बरं, सौद्याला होतील कमी जास्त. मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
मला सांगाय नाही की
सांगा येत नाही का? मित्रांनो यांच्यावाला नंबर घ्या, 8767208090 हा नंबर आहे त्यांच्यावाला. दोन जोड आणले ना आज?
हा, दोन दोन.
ठीक. गाव कोणतं म्हणले?
वडगाव.
वडगाव. काय सांगायची त्यांची किंमत?
त्यांची किंमत 1.10.
एकदा सांगायली का? दाती आले आहेत का?
हा, आलेले.
मित्रांनो बघून घ्या, लाल मांडा कलरमध्ये आहे, दाताला आलेले आहेत. किंमत एकदा सांगत आहेत. बरं, कामाला याला कसं आहे जोड?
कामाला नंबर 1.
बरं, मारण्याची गॅरंटी आहे का?
गाडी आऊट.
बरं
हो, गॅरंटी गॅरंटी ना.
मित्रांनो बघून घ्या, फुल गॅरंटीचे बैल आहेत.
हां,
बरं, किमतीला काय होतील फायनल?
फायनल
हां, कितीपर्यंत सोडणार फायनल?
फायनल 95ला.
95ला सोडणार. बरं मित्रांनो बघून घ्या, फायनल 95ला सोडणार आहेत म्हणत आहेत. मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडे? सांगा ना.
96 73 54 57 62.
96 73 54 57 62. नाव काय आपलं?
हंसराज बिरादार लोहारा.
गाव लोहारा का?
लोहारा,
तालुका जिल्हा कोणता आहे आपल्याला?
उदगीर तालुका, उदगीर, जिल्हा लातूर.
बरं बरं, ठीक. जिल्हा लातूर.